नमस्कार, HealthGuruIICareमध्ये आपलं स्वागत आहे. ताई, समजा तुम्ही दुकानातून नवीन सिम कार्ड घेतलं, आनंदानं फोन सुरू केला आणि 2 दिवसांनी तुमच्या दारात पोलीस आले तर? तुम्ही म्हणाल, अहो मी तर काहीच केलं नाही. पण तुम्हाला सांगतो, हे होऊ शकतं बरं का. याला जबाबदार आहे मोबाईल लाईफ सायकल. हो, मोबाईल लाईफ सायकल. आजकाल सायबर गुन्हे फोन हॅक झाल्यावर नाही, तर फोन खरेदी करतानाच सुरू होतात. तुमचा नवीन फोन आणि सिम कार्ड खरोखरच कोरा आहे का की गुन्ह्यांनी बरबटलेला, हे तपासण्यासाठी या 3 गोष्टी आत्ता लगेच करा. पहिली गोष्ट म्हणजे फोनची कुंडली तपासा. म्हणजेच काय, तुम्ही जो फोन नवीन म्हणून घेतलाय तो चोरीचा तर नाही ना? हे कसं ओळखायचं ते पाहूयात. सिंपल आहे. फोन हातात घेतल्यावर लगेच डायल पॅडवरती *#06# हे टाईप करा. स्क्रीनवरती 15 अंकी IMEI number येईल. आता हा नंबर सरकारच्या SancharSaathi पोर्टलवरती टाका. जर तिथं व्हॅलिड किंवा व्हाईट लिस्टेड आलं तरच तो फोन घ्या. जर ब्लॅक लिस्टेड आलं तर समजून जा की हा फोन चोरीचा आहे. कुणी फुकट दिला तरी सुद्धा हा फोन घेऊ नका. आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं सिम कार्ड. तुम्हाला माहिती आहे का, TRAIच्या नियमानुसार बंद पडलेले जुने नंबर पुन्हा नवीन ग्राहकाला विकले जातात. समजा तुमचा नवीन नंबर आधी एखाद्या जमताडाच्या हॅकरकडे असेल तर पोलीस तो नंबर ट्रॅक करून सरळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे टाळण्यासाठी cybercrime.gov.in या वेबसाईटवरती जा. तिथं सस्पेक्ट रिपॉझिटरी नावाचा एक ऑप्शन आहे. तिथं तुमचा नवीन नंबर टाका. जर त्या नंबरवर आधी काही गुन्हे नोंद असतील तर तिथं लगेच दिसेल. असं सिम कार्ड चुकूनही वापरू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा ईमेल ID. Smartphone सुरू करायला ईमेल ID लागतोच, पण लक्षात ठेवा, हा ईमेल म्हणजे तुमच्या घराची चावी आहे. हा कधीच दुकानदाराला किंवा इतर कुणा दुसऱ्याला तयार करायला सांगू नका. तो तुम्ही स्वतःच तयार करा आणि स्वतःचा पासवर्ड स्वतःच टाका. लक्षात ठेवा, सावधगिरी हीच सुरक्षितता. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आत्ताच लगेच शेअर करा आणि HealthGuruIICareला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.